माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या अमृत महोत्सवानिमित्त भारतीय जनता पार्टी उरण यांच्या वतीने महाराष्ट्र भूषण श्री नानासाहेब विष्णू धर्माधिकारी उरण नगर परिषद मराठी शाळेत भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन रविवारी करण्यात आले होते. या मेळाव्याचे उद्घाटन माजी खासदार आणि लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते झाले. या रोजगार मेळाव्यात नामांकित तीस कंपन्या सहभागी झाल्या होत्या. दहावी, बारावी, I T I, पदवीधर, पदव्युत्तर पदवीधर आणि अकुशल अशा विविध शैक्षणिक पात्रतेचे हजारो उमेदवार या मेळाव्यात सहभागी झाले. सुमारे चारशेहून अधिक उमेदवारांनी आधीच ऑनलाईन अर्ज भरले होते. मेळाव्यामध्ये घेण्यात आलेल्या मुलाखतींमध्ये बहात्तर उमेदवारांना लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्यासह उपस्थित मान्यवरांच्या हस्ते ऑफर लेटर देण्यात आली. यामुळे नोकरीच्या शोधात असलेल्या तरुणांना मोठा दिलासा मिळाला. यावेळी बोलताना लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी आमदार महेश बालदी यांच्या कार्याचे कौतुक केले. आमदार महेश बालदी यांनी हाती घेतलेले काम चांगलेच होते. त्यामुळे त्यांच्या पुढाकाराने आयोजित केलेल्या या रोजगार मेळाव्यामुळे उरण परिसरातील इच्छुक उमेदवारांना काम मिळेल असे प्रतिपादन केले. या मेळाव्याला पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, उरणचे आमदार महेश बालदी, ज्येष्ठ नेते जय म्हात्रे, भाजप उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, भाजपचे ज्येष्ठ नेते वाय टी देशमुख, दिबा पाटील यांचे सुपुत्र अतुल पाटील, पनवेल महानगरपालिका विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, माजी जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र पाटील, कामगार नेते जितेंद्र घरत, माजी जिल्हा परिषद सदस्य ज्ञानेश्वर घरत, तालुका उपाध्यक्ष पंडित घरत, मेघनाथ तांडेल, सीमा घरत, सुधीर घरत, चंद्रकांत घरत, महाराष्ट्र राज्य परिषद सदस्य रवी भोईर, माजी नगराध्यक्ष सायली म्हात्रे, उरण शहर भाजप अध्यक्ष कौशिक शहा, माजी नगरसेवक राजेश ठाकूर, उरण शहर भाजप महिला अध्यक्ष संपूर्णा थळी, माजी नगरसेविका जान्हवी पंडित, रजनी कोळी, जिल्हा उपाध्यक्ष संगीता पाटील, उरण तालुका महिला अध्यक्ष राणी म्हात्रे, भाजप उरण तालुका सरचिटणीस सुनील पाटील, उरण तालुका ग्रामीण मंडळ अध्यक्ष धनेश गावंड, उरण शहर मंडळ अध्यक्ष प्रसाद भोईर, माजी जिल्हा परिषद सदस्य जीवन गावंड, राजू ठाकूर, माजी नगरसेविका प्रियांका पाटील, गौरी मंत्री, चंद्रकांत घरत, सुधीर घरत, सुरेश पाटील, उरण शहर युवा अध्यक्ष निलेश पाटील, हितेश शहा, माजी नगरसेवक नवीन राजपाल, जासई विभाग अध्यक्ष शमिता ठाकूर, जासई पंचायत समिती सरचिटणीस अतुल ठाकूर, शैलेश गावंड, प्रतीक गोंधळी, मेघनाथ तांडेल, भाजप उरण तालुका सहखजिनदार सुशांत पाटील, सुप्रिया म्हात्रे, अनंत घरत, कुणाल शिसोदिया, गौरव कोळी, देवेंद्र घरत, संदीप पानसरे यांच्यासह भाजपचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आज उरणमध्ये आमदार महेश बालदी यांच्या नेतृत्वाखाली एक अतिशय महत्त्वपूर्ण आणि असा समाजोपयोगी लोकांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा असलेल्या प्रश्नावर म्हणजेच रोजगारावर महारोजगार मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे.
माननीय धर्माधिकारी साहेबांच्या नावानं असलेल्या शाळेमध्ये हजारो कॅन्डिडेट हे चाळीस कंपन्यांमध्ये इंटरव्ह्यू देण्याकरता आलेले आहेत. चाळीस कंपन्यांचे ऑफिसर्स सर्व इथं इंटरव्ह्यू घेत आहेत. रूम्समध्ये टेबल लावलेले आहेत, त्यांचे अधिकारी आहेत आणि आमचे सर्व युवक युवती या इथं इंटरव्ह्यू देत आहेत. प्रत्येकानं त्यांची क्वालिटी इथं दाखवलेली आहे आणि ताबडतोब इथं हातात त्यांच्या काही ऑर्डर, अपॉइंटमेंट ऑर्डर ज्या आहेत त्यासुद्धा दिल्या जात आहेत. काही काहींना सेकंड इंटरव्ह्यूला बोलवलं जात आहेत, पण शॉर्टलिस्टिंग करून त्यांचं निवड केली जात आहे. आणि अशा पद्धतीनं आज उरणवासियांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. महेश बालदी आणि भारतीय जनता पक्ष आणि सर्व कार्यकर्त्यांच्या मदतीनं भर पावसामध्ये, पावसानं हाहाकार माजवलेला असताना असताना सुद्धा हजारो तरुण इथं आलेले आहेत आणि विविध कंप कंपन्यांमध्ये भरतीची त्यांना संधी होत मिळत आहे. माझ्या वाढदिवसाचं निमित्त सांगितले केलेलं आहे. पंच्याहत्तर वर्ष अमृत महोत्सव हे वर्षभर साजरे करत आहेत. महेश बालदी आणि प्रशांत ठाकूर या दोन्ही आमदारांनी मागच्या वेळा कीर्तन महोत्सव फार मोठ्या प्रमाणात घडवून आणलं आणि त्याचबरोबर पनवेलमध्ये आणखीन एक महारोजगार मेळावा सुरू केला. विमानतळाच्या दृष्टीने भरती करता प्रशिक्षण देण्याकरता लोकनेते रामशेठ ठाकूर पब्लिक स्कूल जे उलवा नोडलं आहे तिथं अनेक महिना दीड महिन्यापासून आज ट्रेनिंग देणे सुरू आहे. ओ सी एस मार्फत पनवेलमध्ये इंटरव्ह्यू घेतल्या आणि आज इथे इंटरव्ह्यू होऊन रोजगार तरुणांना संधी दिली जात आहे. अतिशय मोठं असं एक काम आहे आणि ते जोमानं केलेलं आहे. भावी काळात होणाऱ्या भरतीमध्ये या तरुणांना चांगल्या संधी मिळाव्यात, त्या दृष्टीनं प्रशिक्षण आणि रोजगाराची प्रदान संधी अशा महत्त्वपूर्ण गोष्टी केल्या जातात. महेश बालदी, प्रशांत ठाकूर आणि आपले इथले सर्व तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष या सर्वांना मी मनापासून धन्यवाद देतो. मी त्यांचा आभारी आहे.
या port, airport, S E Z आणि नवीन येणारे एअरपोर्ट, जे एन पी टीमध्ये येणारे एस ई झेड या सर्व ठिकाणी मुलांना, बेरोजगार तरुणांना एक व्यासपीठ मिळावं, त्यांना ही नोकरीची संधी मिळावी याच्याकरता रोजगार मेळावा घेण्यात आलेला. त्याच्याकरता साडेपाचशे लोकांनी ऑनलाईन फॉर्म भरले आणि ऑफलाईन आज सकाळपासून साधारण साडेतीनशे ते चारशे लोकांनी फॉर्म भरले. म्हणजे एकंदरीत हजाराच्या आसपास तरुणांनी या ठिकाणी प्रतिसाद दिला. चाळीस कंपन्या या ठिकाणी आल्या. अनेकांनी आज ऑफर लेटर दिली, त्यांचा फर्स्ट राऊंड इंटरव्ह्यूचा संपला. आणि एअरपोर्टमध्ये येणाऱ्या सर्व संध्या संधी रोजगाराची ही आपल्या इथल्या स्थानिक तरुणांना मिळावी याच्याकरता हा प्रयत्न आहे. विमानतळ बाधित सत्तावीस गाव संघ कमिटी असेल किंवा विमानतळ बाधित क्षेत्रातील राहिलेल्या तरुण नोकऱ्या या आपल्या स्थानिक आणि प्रकल्पग्रस्त तरुणांना मिळाव्या याच्याकरता हा प्रामाणिक प्रयत्न आहे. त्यांचा डाटा आपल्याकडे असावा. ऐरोली असेल, घणसोली असेल, नव्या मुंबईतून आणि आपल्या इथे येणारे डाटा सेंटर या सगळ्यांमध्ये आपल्या इथल्या तरुणांना त्यांच्या नोकरीच्या संध्या या आपल्या गावात मिळाव्या, आपल्या ठिकाणी मिळाव्या याच्याकरता हा प्रयत्न आहे. आणि मला वाटतंय आज आलेल्या हजार लोकांनी हजार त उमेदवारांनी प्रतिसाद दिला आहे. निश्चित यातल्या पाचशे ते सहाशे लोकांना रोजगार लवकरात लवकर मिळेल असा मला विश्वास आहे. त्याच्यामुळे हा असा रोजगार मेळावा यानंतर पंधरा दिवसांनी रासायन रसायनीला घ्यायचा आहे. त्या भागातील तरुणांकरता बेरोजगारी ही सगळ्यात मोठी समस्या आणि ती सोडवण्याकरता जे जे करता येईल ते ते केलं पाहिजे. आणि विकसनशील उरण, पनवेल, नवी मुंबईतला पार्ट भाग हा माझ्या इथला तरुण तरुणी असली पाहिजे हा विश्वास आहे आणि म्हणून हा रोजगार मेळावा घेण्यात आला.
अ, मी सर्वप्रथम श्री रामशेठ ठाकूर साहेब यांना पंच्याहत्तरी वाढदिवसानिमित्त आणि अमृत महोत्सवी निमित्त भारतीय जनता पार्टी उरण आणि आमदार माननीय श्री महेशजी बालदी साहेब यांच्या माध्यमातून इथे महारोजगार मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. खरोखर मी आज या तरुणांना इथे बघतोय, जवळजवळ पाचशेहून अधिक तरुण आज इथे सहभागी होऊन मला वाटतं ते जवळच्या जवळ सगळे तरुण इथे कामाला लागतील अशी इथे अ, परिस्थिती आहे. फक्त तरुणांना एक सल्ला देईन की आपण थोडा धीर धरा की ज्या पद्धतीने आता कंपनी इथे B V G, O C S आणि इतर अनेक प्रकारच्या कंपन्या इथे सामील झालेल्या आहेत, या सगळ्यांना आपल्या इथले तरुण तरुणी आणि ज्येष्ठ आणि ग्राउंड स्टाफ देखील यांना सगळा हवा आहे. फक्त तुम्ही जरा धीर घ्या. तुम्ही ज्यावेळी इंटरव्ह्यू देता त्यावेळी तुमची कॉन्फिडन्स लेवल इथे बघितली जाते. आजूबाजूला जर पंधरा वीस जण असतील तर नक्कीच तुम्ही धीट होऊन, जसे घरात आपण धीट होऊन बोलतो त्या पद्धतीने इथं तुम्ही इंटरव्ह्यू दिला पाहिजे या मताचा मी आहे. कारण तुमच्या इंटरव्ह्यूवर सगळा खेळ आहे. हा इंटरव्ह्यू तुम्ही व्यवस्थित द्या. काही अडचण आली, मला वाटत नाही काही अडचण येईल, कारण तुमच्या शिक्षणाच्या पात्रतेवर आपण सगळे तुम्ही स्वतःहून नोकरी इथं मिळवणार आहात. फक्त माध्यम इथे भारतीय जनता पार्टी उरण आहे, तर त्यामुळे मी तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो आणि एक सांगतो, अडचण येणार नाही, परंतु अडचण आलीच तर या प्रीतम म्हात्रेला आणि भारतीय जनता पार्टी उरण त्यांना तुम्ही हाक मारा, आमदार महेश बालदेजी यांना हाक मारा, आम्ही तुमच्यासाठी तयार आहोत हे देखील तुम्हाला सांगतो. पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो की तुम्ही लवकरात लवकर एअरपोर्टच नव्हे, आजूबाजूला येणाऱ्या खूप चांगल्या चांगल्या देखील कंपनीज आहेत, या कंपन्यांसाठी देखील तुम्ही प्रयत्नशील राहा. नाहीतर सगळ्यांना वाटतं की एअरपोर्टमध्ये मला लागायचं, एअरपोर्टमध्ये लागायचं, जरूर लागा, परंतु एअरपोर्टचे काही नियम आहेत, या नियमावलीमध्ये आपण सगळे बसले पाहिजेत.
जर तुम्ही त्याच्यात बसलात तर तुम्हाला कोणीही त्या नोकरी वाचून वंचित ठेवणार नाही. नक्कीच त्याच्यासाठी तुम्ही प्रयत्नशील राहा. पुन्हा एकदा मनापासून मी पूर्ण टीम भारतीय जनता पार्टी उरण शहर, उरण तालुका या सर्व टीमना मनापासून, रवी शेठ असतील आणि सगळीच मंडळी असतील, यांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि चांगला कार्यक्रम भर पावसात तुम्ही इथे अरेंज केला आहे आणि त्यासाठी नुसता अरेंज केला नाही तर स्टुडंट्स देखील तेवढेच आले, म्हणजे त्यासाठी गेले काही दिवस अतिशय चांगले प्रयत्न झालेले इथे दिसून आले. त्याबद्दल शुभेच्छा देतो आणि थांबतो. नमस्कार.